अरे कुरकुरचा कागद आणला ना सोमट्यातून.
हे रसना पिया रसना. हॅलो गाईज, रसना पिलो. पटपटे लोक यायच्या आधी.
देखो ना, देखो ना.
देखो ना गाय, देखो ना. तर नमस्कार मंडळी, आज खूप दिवसाने आम्ही जंगलात आलेलो आहे आणि आज आम्ही जंगलात करणार आहोत चिकन भात.
हा ये नाही मंगल.
आणि इधर आहे आमचा आयकॉन सँकी भाई.
नमस्कार भावांनो, सपोर्ट करा, फुल सपोर्ट करा भावाला आपल्या.
<laughs> सपोर्ट करा. आणि
MihirdalviVLOG.
इकडे आमचे
तो नाम नाही तो.
इज्जत घ्या, इज्जत.
नाना दळवी इस्तो पेटवताना आणि त्यांचे सहाय्यक रोशन महाडिक.
शेवटचा ट्राय मारतो आणि
इस्तो एक तास झाला सध्या पेटत नाही.
काले दिसतोयस काय तू बडव्या?
आणि हा आमचा हे सिद्धू उर्फ दगड्या,
सिद्धू काय दगड्या आहे, दगड्या.
दगडेश.
अरे अरे हो, आई थोबाड्या
सिद्धू म्हणून ओळखत नाहीत काही लोक.
कुकरी.
दगडेच बोलाय, दगडे डॉगेश थोडी बोललाय.
दगड्या बरबादच नाही तर काय, तसा पण
माझ्या नावाची खराबी केली. आता गप बस, आता गप.
बर
बरबादच आहेस त्याला तू.
आता याचा अजिबात कट करू नको तो भाग. आता तसाच टाक, फक्त शिव्या दिलेला कट कर.
हा, तर
पेटल ना आपला नाव. पेट्रोल होता थोडा काढून. थांब थांब, माझ्या गाडीतलं गाडी थोडासा.
अरे कुरकुरचा कागद आणला ना सोमट्यातून.
हे रसना पिया रसना. हॅलो गाईज, रसना पिलो. On the rocks guys, on the rocks.
माईला. तर आता आम्ही अजून जरा अजून मजा आहे ना, अजून लोक येतात आमची.
मिरू ते तयारी करे मिरू.
तर सध्या पाणी विणी आणतायत, एकदम रावसमध्ये काम आहे सगळा. आणि तुम्हाला चिकन दाखवतो, क्वांटिटी एकदम रावसमध्ये, माणसं पण रावसमध्ये आहेत.
चिकन दाखव टोप खोलून.
थांबा जरा चिकन दाखवतो तुम्हाला किती आणलेला आहे तो, फुल क्वांटिटी. ही फक्त आमची 30 पोरं आहेत, जास्त नाहीत.
हा, 30 30च्या 30 कातील आहेत.
30 पोरांना,
नाही पुरणार, <laughs> नाहीच पुरणार.
कारण की आमच्याकडे सगळे एकदम राकस आहेत.
आमच्याकडे दगडे आहे, आमच्याकडे दगडे आहे.
सुक्या पाटीलला पण मागं टाकतील आमच्याकडे, असली लोक आहेत.
<laughs> पाणी हो.
आणि अशा प्रकारे इस्तो पेटलेला आहे.
मालोकत नको ठेवू, त्या दगड ठेव, त्या दगडावर ठेव.
हे दगड्या पाय मिरू पातेरान पातेरान पातेरा हो, हे तुझी खडी
आणतो आणतो आणतो, जरा फुका. सॉलिड काम, सगळी शांतता.
पेटला का टेन्शन नाही.
दगड्या पेट्रोल डालो.
थांबाय थोड्या.
होत होत
हा, हे कागद गवत बी टाक, गवत बी असेल तर.
ना टाक ना टाक.
अरे नाही लागणार.
फुकलास की पेट्रोल होत.
दगड्या झोप ना त्याच्यात.
हा आता भेटला, आता भेटला.
पेटला पेटला च्या मायला,
नुसतं फाटी डालू नका रे, ती त्याला जागा ठेवा नुसतं पेटायला.
नुसता खत भरलेला आहे.
तो डालता रचत जातो त्याच्यावरती. हा, सगळं नुसतं पेटवतं ते. हॅलो. हा तो फाटा लागलाय काय खालचा?
हा, इथं मध्ये टाक.
पेटलं आता बरोबर. याला पेटलं ना मग टेन्शन नाही. बारीक बारीक बारीक.
हॅलो, तर जसे तुम्ही बघत होतात, आम्ही जे नियोजन करत होतो त्याला सुरुवात झालेली आहे.
या
आमच्या मित्रमंडळीमधले एकदम आमचे जे ब्लॉगरचे जे सर्वे सर्व आहेत, Mihirdalvi, त्यांचं हे पेज आहे, ते टमाटर कापतायत.
लाले लाल लाले लाल लाले लाल.
आता कांदा कापून झाला आहे. उत्कृष्टरित्या असे बारीक बारीक पीस चालू आहेत, फुल पीस काढतायत टमाटरचा. आणि आमचे राहुल भोसले एक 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 खात आहेत त्यातला. चला, आपली बाकीची मंडळी काय करतात ते बघूया. आमचे नाना दळवी भात कालवत होते, बघत होते ते.
निवलकर.
सिद्धेश निवळकर उर्फ भाऊ, आमचे दगड्या भाऊ, बघा कसे पाणी घालतात आगीवर.
बरोबर, हा बरोबर आहे.
बाकीची पोरं जरा रानात फिरायला गेलेत, रानमेवाचा हे घ्यायला गेलेत आस्वाद.
वाट.
नाना भाऊ, तुमची काय प्रतिक्रिया आहे?
बस, आज हेच मी आहे.
आमचे बर्थडे बॉय निखिल महाडिक यांचं आगमन झालेलं आहे.
विशालला कोणी बोलला आज दर्शन तुम्हाला फोन करा, तुम्ही हाती आवाज नव्हता येत.
अभि यांचे पण आगमन झाले आहे.
सगळे कोण आहेत? सगळे कोण आहेत?
आमचा डुक्कर,
घेणारे गेले, घेणारे घेतले.
हाय कर, हॅलो कर,
कोण पण
टॉनिक आपलीच माणसं.
हात दाखव
कोण पण नाव सांग.
अभि, हात दाखव.
काय बा, मी यायच्या अगोदर गेलेले, त्यामुळे मी काय सांगू शकत नाही कोण आहे.
रोशन आणि कोण
Mihir Dalvi,
आणि
तुझीच वाट बघतोय.
मिहीर आले आहेत,
पात्रता ये तर तुझीच वाट बघतोय आम्ही.
बर्थडे बॉय आमचे लाडाचे सगळ्यांचे.
लगेच किती आणशील?
आमचे कुक
तुला पाहिजे मग आता काय नाही काय म्हणलं, एकट्याला जायला लागेल.
कुक आले आहेत आमचे कुक.
मी बनव.
चला, परत एकदा जाऊया आपल्या
मेन.
पेजचे जे सर्वे सर्व आहेत
इथे ह्याच्यावर ठेव, तिला जरा धुवून दे ना मला.
त्यांची साल्टी. ते म्हणतात साल्टी गेली तरी चालेल, पण आज
आपण राहणार आहे.
आज सगळी मेहनत मीच घेणार. तर मी गरबा खेळत आहेत टोपाबरोबर, ब्लॉग बनवतो दादा, तुला इज्जत भेटेल,
हा काय करतोय? नको आता ब्लॉग मरून ब्लॉग.
फुल इज्जत.
फुल इज्जत भावांनो.
ते डावरे आहेत.
आणि आता थोडेसे सबस्क्रायबर आलेत गाईज, 2000 व्हायला.
त्या सबस्क्राईबच्या बटनला तुम्ही डोकं टेकून मारा किंवा दुसऱ्याचं डोकं आपटा.
फेकून मारा काहीतरी, फेकून मारा गाईज.
सबस्क्राईब करा आपल्या भावाच्या चॅनलला, Mihirdalvi VLOGS.
पाकळ्या काढल्या आपल्याला अक्का टाकायच्या होत्या.
आमच्या वडवली गावचे वादळ असे ओळखले जाणारे आमचे ऋषी यांचं आगमन झालेलं आहे
अरे त्याला कुठं आहे? बारक्या मी कुठं आहे?
बारका मी राहतो माहितीच नाही जेवण
आमच्या व्लॉगमध्ये. वडवली गावचं वादळ,
तन्मय काय बोलला रे?
नाही बोलला
सांगतो बोलला.
काय माहित कुठलं वादळ.
ना.
<laughs> नीरू
सांगतो बोलला म्हणजे
अरे सांगितलं बाप्पासला तुझ्या.
इकडे इकडे हा ना भाई, कांदा सॉलिडचं नियोजन, टॉपचं नियोजन चाललं इकडं.
मॅडम हातावर घ्या दगड्या.
राव अध्यक्ष आमचे.
दगड्या जरा काढ मला जरा.
सर्वे सर्वा.
हे मी काय बोलतो, टॅमॅटो टाक मीर.
टोमॅटो टाकू.
टाक.
टाक लवकर, चल.
ती लसूण टाक टाक.
सगळं सगळं
पकड पकड, खाली हात लाव जरा.
सगळं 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 टाक.
टाक असाच वध.
असं टाक सगळं.
अरे लसूण पण आहे.
हा राहू दे, टाक टाक.
टाक ना.
दोन्ही दोन्ही टाकू.
हा टाक, पत्रावली नको टाकू.
हा हा हा.
हे पण टाक, हे पण टाक.
थोडं कधी कढी पत्ता आहे.
नाही नाही, ती नंतर.
ते नंतर नंतर.
अरे काय रे राण्याच्या नाही आका.
अरे नाही, तो प्लास्टिक मध्ये हे नव्हता ना.
तो व्लॉग. हा ठीक आहे.
बॅटरी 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 दाखव.
हे बॅटरी टाकू मीरू, तिकडे कुठं?
हे अक्केल लसूण
उतरून ठेवूया का बाजूला?
सॉलिडचं नियोजन.
आता टाक हे, आते मीरू.
मिरू बघ जरा शिजलाय का भात. मिरू
अक्का लसूण टाकू.
हा
टाक.
भात शिजलाय का बघ.
घटक पहिले थोडा.
सगळी टाकू का?
शिजला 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 ना ना बंद हे मार.
धुवून घ्या ना इथं, धुवून घ्या जरा.
पाणी नको मारू ना आता.
नको.
टाक टाक टाक.
मी उतरून ठेवूया का?
हे निकर बिकर काढ बाजूला.
नाही बस झाला, राहू दे निकाल खाली नमरू दे.
टाकू हे पण.
लागेल ना इथे.
Leg piece. लेग पीस घेऊन.
झालाय भात.
कच्चट नाही ना थोडा?
नाही झालाय बघ.
नक्की.
हो रे, झाला.
अरे सांगतोय तरी.
Good, very good.
भातचं नियोजन एकदम टॉपचं झालेलं आहे.
Very good.
नाना दळवी.
ए हळद मसाला दे इकडे.
आगे मसाला घे.
ते हालत दे, हे घ्या पाकिट.
हे घे, हे घे हालत.
हळद.
टाक ना पाकिट सगळं तो.
मार हे
चिकन मसाला आहे.
टाकू पहिले की.
मार ना ना
तो चिकन मसाला आहे.
ढाकण मारू दगड्या, ढाकण मार चल.
ढाकण मार.
बा धावला मित्र तुझा, एकाला आणाय गेलास नाही
तो हे निकार बंद कर.
असं थांब निकर.
वाट लावली.
बरोबर आहे, पडते ती.
दे फटका दे दगड्या. चल मी आलो तू खाली जाऊन.
कोण मित्र फोटो दाखव त्याचा. एकाला आणाय गेलास तू मोठा क्रिकेटपटू.
दे संख्या मोबाईल, दगड्या मोबाईल दे.
कुठे कुठे?
टाकू हालत.
हा हा,
टाक ना.
त्याचं टॉपचं नियोजनच झालं तिच्या वायला.
अजून
चिकन मसाला टाकू.
ते हे दाखव. पाठवले. दोन पाकिटे पुरती ना भाताचा का फडाचे?
हा हा, लोट ना. थांब जरा, 2 मिनिटं थांब. जरा बाजूला बाजूला.
लय भारी होणार आहे.
पीस पण मोठा मोठा आहेत.
एवढा जेवायला थांबणार.
हा
नाही पोरं तिकडे जरा मांडव नंतर नंतर.
उघडायला सांगतो. मग बरणी घेऊन जाई, बरणी पाणी आण. अरे पाणी नाही.
शंकू.
दगडे टाक.
इकडे इकडे दे टाक.
ए ऋषा की मागं बसला बनव.
अरे इकडे टाक, तिकडे टाक. ये जरा इकडे जरा.
संकेत, स्प्राईटची बॉटल घेऊन या.
इस्तो कमी करू काय थोडा?
मी पैसे जीपे करतो.
इस्तो कमी करतो थांब.
जीपे करतो त्याला.
मोठी का छोटी?
बस झाले ना आपल्याला? हा.
अरे मोठी आहे सांग.
अरे मोठी मोठी तिथे गेलो फोन तरी. त्याला हात धुवायला पाहिजे.
पाणी वत, पाणी वत.
अरे माहिती मला धीरगे.
अरे लवडे पत्र गेली.
या बोलतोय पत्र तुला फाटले हलकट.
माहिती मला धीरगे, जराशीच आहे ती.
लहान पोरं खाणार आहे, आपल्याला काय नाही.
ती जराशी होती.
मरणार नाही.
कोथिंबीर.
परत वरनं टाकणार.
पत्रावी काढ पूर्ण ती.
हा, बस झालं.
मिरू वरनं टाक.
हा, हे राहू दे रा.
लाव जरा.
हे ठेव रे, तिथं ठेव.
हे कांदा आहे काय extra?
कांदा आहे.
कापूया ना.
हो.
नांदलावडी कधी बस झाली ना.
झाला, भरपूर झाली. अरे हे मार पलिता मारा.
आई सावले माशाची फोटो काय म्हणले रात्री ना? अरे उद्याची प्रॅक्टिस करायची.
आणि इकडे चाललेला आहे आमच्या नाना दळव्यांचा तळलेला भात. Onion and red chili powder and tomato and with white rice, and rice name is the Vadakolam. No, not Vadakolam, is the Suvarna. And the cook is cooked. सुंदर प्रकारे असे नाना दळवी पलेता फिरवताना इथं पाहताय आपण. आणि इकडे आमचे छोटे छोटे नन्हे मुन्ने सगळे सवंगडी, दर्शन भाई.
बाकी मसाले नानाने खिशातून आणले.
सगळे आलेले आहेत.
हा बघ, अरे हा येड सावा मिरू तू नाही येड साव्या.
तो भाजायचा त्याला. त्यांनी पण लगेच
बस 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 बस.
याला उतरवा.
चला, त्यांचं झालं का नाही?
टॉपचं नियोजन लावलेलं आहे आपली चेट बिलक्स.
लाईट पुरवताना.
आणि मला सांग.
आमच्याकडे भाड्याने लाईट मिळे.
विशाल, जेव.
कांदा बिंदा पाहिजे
रिटर्न का?
आणि इकडे आमचे
व्हेज वाले
उपासकरी.
नाना सुयोग दळवी.
तळलेला भात.
तळलेला भात, फ्राईड राईस खाताना.
ते म्हणून कांदा बिंदा पाहिजे का कुणाला?
आणि इकडे आमचे गावचे खोत कांदा कापताना.
साधी सोलताना.
सेवा करायला लागते लोकांची मग.
लोकांची सेवा हीच ईश्वर सेवा.
सेवा.
इकडे नाना दळवी यांचा सुप्रसिद्ध फ्राईड राईस हा टेस्ट करताना.
नाना माधर मास्टर शेफ.
उगाच काय नाटकं करताय रे?